भारताचे माजी पंतप्रधान आणि अर्थतज्ज्ञ डॉक्टर manmohan singh यांनी वयाच्या ब्याण्णव वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, विरोधी पक्षनेता राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी हे सर्व आले होते. पण डॉक्टर manmohan singh यांच्या काही अशा गोष्टी ते कदाचित आपल्याला माहिती नसतील. दोन मिनिटातच आपण त्या गोष्टी जाणून घेऊया आणि प्रत्येकाला त्यांच्या या गोष्टी माहिती असायला हव्या. भारताचे चौदावे पंतप्रधान डॉक्टर manmohan singh सिंग यांनी बावीस मे दोन हजार चार रोजी भारताच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती. सव्वीस मे दोन हजार चौदापर्यंत त्यांनी सलग दहा वर्ष भारताचे पंतप्रधान राहून देशाची आर्थिक परिस्थिती मजबूत केली होती. पण डॉक्टर manmohan singh हे राजकारणात नेमकं आले कसं काय? नरसिंह राव यांनी जेव्हा पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती तेव्हा ते बऱ्याच विषयामध्ये तज्ज्ञ झाले होते. आरोग्य आणि शिक्षण मंत्रालय त्यांनी आधीच सांभाळलं होतं. भारताचे परराष्ट्र म्हणून देखील त्यांनी आपलं काम पाहिलं होतं. पण अर्थ खात्यामध्ये त्यांना विशेष गती नव्हती. पंतप्रधान पदाची शपथ घेण्याच्या दोन दिवस अगोदर कॅबिनेट सचिव नरेश चंद्रा यांनी राव यांना आठ पानाची नोट दिली होती. त्यामध्ये लिहिलं होतं, भारताची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. विनय सीतापती पुढे सांगतात, राव यांना असा एक चेहरा हवा होता जो विरोधी पक्षनेत्यांना आणि देशातील लोकांना हे पटवून देईल, भारत हा जुन्या आर्थिक धोरणांना बळी जाणार नाही. त्यावेळेस पी सी अलेक्झांडर राव यांचे निकटवर्ती होते. त्यावेळेस राव यांनी अलेक्झांडर यांना विचारले होते, तुम्हाला असा एखादा अर्थतज्ञ माहिती आहे का ज्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरती मान्यता आहे? अलेक्झांडर यांनी तात्काळ भारतीय रिझर्व्ह बँकचे माजी गव्हर्नर I जी पटेल यांचं नाव सुचवलं. विनय सीतापती यांच्या माहितीनुसार आय जी पटेल यांना दिल्लीमध्ये यायचं नव्हतं, त्यामुळे अलेक्झांडर यांनी डॉक्टर manmohan singh यांचं नाव सुचवलं. अलेक्झांडर यांनी शपथविधीच्या एक दिवस अगोदरच डॉक्टर manmohan singh यांना कॉल केला होता. त्यावेळेस manmohan singh हे परदेशामधून भारतात आले होते. त्यावेळेस त्यांना राव यांनी सांगितलेला प्रस्ताव मांडला, परंतु manmohan singh यांना त्या गोष्टीवरती भरोसा झाला नाही. दुसऱ्या दिवशी शपथविधीच्या तीन तास अगोदरच manmohan singh यांना स्वतः नरसिंह राव यांनी फोन केला. त्यावेळेस राव यांनी manmohan singh यांना अर्थमंत्री पदाची ऑफर दिली. त्याच वेळेस जर आपली आर्थिक नियोजन यशस्वी झालं तर याचं श्रेय आपल्या दोघांना मिळेल, पण त्यामध्ये जर अपयश आलं तर तुम्हाला पदावरून जावं लागेल, असं राव यांनी manmohan singh यांना स्पष्ट सांगितलं होतं. सीतापती सांगतात की एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अर्थसंकल्पामध्ये manmohan singh मसुदा घेऊन पंतप्रधान राव यांच्याकडे गेले होते. डॉक्टर manmohan singh यांचा मसुदा पंतप्रधान राव यांनी फेटाळून लावला. त्यावेळेस राव म्हणाले, हेच करायचं होतं तर मी तुमची निवड कशाला केली? आपल्या पहिल्याच अर्थसंकल्प भाषणाची सुरुवात डॉक्टर manmohan singh यांनी आपल्या भाषणामध्ये त्यांनी वारंवार राजीव गांधी, इंदिरा गांधी, पंडित नेहरूंचा उच्चार केला. पण त्यांच्या आर्थिक धोरणाच्या विरुद्ध सिंग यांनी पाऊल उचलण्यामध्ये कधीही पाठीपुढे पाहिलं नाही. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दरम्यान जेव्हा manmohan singh हे भारताचे पंतप्रधान होते, भारतामध्ये लक्षणीय अशा घडामोडी घडल्या.
फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा ते राज्यसभेमधून निवृत्त झाले आणि सक्रिय राजकारणाची त्यांची तिथे समाप्ती झाली, तेव्हा पंतप्रधान मोदीसह सर्वांनी त्यांच्या कामाचं कौतुक केलं होतं. असे हे डॉक्टर मनमोहन सिंग आज या जगाला निरोप देऊन गेले.